हॅलो, लाल टोपी लय झोंबली बुवाना आज. बुवाना झोंबवतो चांगली बघा आज. लांबोरे बुवा आलोय दुसऱ्या बारीमध्ये, ती पण चांगली तयारी करून आलोय. हा हॅलो दादा, कोरस सुद्धा पण बघ. आता घालू का? बुवा मला म्हणतात की ह्यांना शिकवली मी टोपी घालायला. हा 2 वर्ष झाली कलेमध्ये आलाय, 17 वर्षे घासलीत मी आणि ह्यांनी शिकवले मला. हा बुवा तुमची इज्जत तुमच्या पायाखालीच आहे, लक्षात घ्या. मोरे बुवाचा नाद करू नका, तापू नका. एवढा पब्लिक बुवा तुमच्यासाठी आहे. फक्त काय फरमाईश आणि कॉमेडी मी पण करू का? करू का? पण आज बोलले नाही बुवा पैसा आलं म्हणून. लय भीती वाटली बुवाना मोरे बुवांची आज. बुवाना माहिती आहे माझे ढूस कसे असतात, डिस्क्याव डिस्क्याव डिस्क्याव. म्हणून आज मजा करणार तुमची मी, करू का? हा आता पहिली टोपी घालतो, ती पण लाल कलरची आहे. आता हे वरचे माझे गेले, त्या कलेमध्ये गेले, लक्षात घ्या. बुवा तू पण दाढीवाला आणि मी पण दाढीवाला आहे. बघ हे बघ, ए लांबो रे, तू लांबच हो. ए विकास पडलाय भकास. काय केलं बुवानी, काय केलं? म्हणून बुवा तुमच्या समोर ए व्हाईट वाला बुवा कुठे आहेत ते मागत काय इथनं असं बोट दाखवत आहेत, संदीप बुवा वरती आहेत, वरती आहेत, वरती आहेत. अरे भावाचं घर आहे माझ्या तो. हा तू लांबच आहेस बुवा, लांबच हो. हा फक्त टोपी घालतो, नंतर सुरुवात करतो, थांब. ऐक. कान्हा मुकुंदा कृष्णा जवळ येना, सोड पप्पी तू गाली देना. हे कान्हा मुकुंदा कृष्णा जवळ येना, सोड पप्पी तू गाली देना.
बघा आता बसून घ्या. हा बुवाने उत्तम बारी केली. बुवा काय कॉमेडीचा बादशाह आहे, लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे ना लांबोरे बुवा म्हणजे काय. त्याला म्हटलं की कोणत्याही गोष्टीवरती मी बोलणार नाही, परंतु आज तो विषय आलाय, आज तो विषय आलाय, बोलणार म्हणजे बोलणारच, लक्षात घ्या. मोरे बुवा म्हणतात मला, म्हणतो I love you Sandy. बोलले ना, बोलले ना. आता ह्यांना उत्तर देऊ का मी? हा हा आता ऐका, फक्त ऐका. My dear Sandy मला बोलतो. शॉर्टकट मध्ये सलग कार्यक्रम आहेत, बुवांचे पण आहेत. उद्या पण हाच बुवा आहे, हाच आहे राधापूरला. आती केलं ना आई शपथ, रक्त मोऱ्यांचा आहे आणि कलगीचा आहे, लक्षात घ्या. माझ्या घरामध्ये बारी आहे, प्रेमान केली मी. का म्हटलं प्रेमान वागशील तर जगशील, नाही तर फुगशील. बुवा my dear Sandy बोलतो, मी काय याची लवर आहे. बुवा बोलले ना, बोलले ना, बोलले ना बुवा. मग तुमचा आवाज पाहिजे फक्त, काय हाच बुवाच पाहिजे काय? तुमचा पण आवाज पाहिजे का? हा लांबोरे बुवाच पाहिजे. बघा संदीप बुवा असा आहे, इथे गेला ना बुवा कुठला पण असू दे प्रतिस्पर्धी, मी नाही घाबरत कोणाला, लक्षात घ्या. हा लोककला टिकवायची म्हणून बाजू मांडतोय म्हणून बुवा तुम्ही बोललात म्हणून बोलतोय. My dear Sandy मला बोलतो, मी काय याची लवर आहे. अरे प्रेमाच्या पुस्तकाला अरे बदामाचा कवर आहे. अरे आपल्या दोघांच्या प्रेमाच्या पुस्तकाला बदामाचा कवर आहे. आणि हा लांबोरे बुवा नुसता पोपटासारखा विटू विटू बोलतो. अरे मला असं वाटतंय कलगी तुऱ्यात हा एक नंबर जॉनी लिव्हर वा. शब्दांची खेळी मोरे बुवाला पण येतेच. हा हा नाही खल्लोणार म्हणजे काय. हा म्हणून बुवानी स्तवन देवीची गायली, उत्तम गायली, पण बुवा नवीन द्या. मी नवीन चाल दिली.
बुवानी गण गायला, मला गणामध्ये प्रश्न विचारला बुवा, उत्तर तुम्हाला देतोय, फक्त बघा ऐका. बोलायचंय बरं, तू काय बोलायचंय? हनुमंताला आणलं, हा वरना पडला खाली, बोलले ना बुवा. नमनाचा विषय तो हनुमंत वरती होता, नंतर घेतो, हळू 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 घेतो. हा आता गण गण, हा गण बुवा, लांबोरे बुवा गण तुमचा. सोडून गागर आले मी वृंदावनी, बुवांचा विषय होता. झांज ढोलकी होते बोलकी, मग डुलते सारे जन. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नास्ती अष्टीगण. उत्तम बुवा उत्तम. त्याच्यामध्ये बुवा ना ऐका, तुम्ही मला विषय सोडलात ना, तुम्हाला उत्तर देतोय. ज्या वेळेला गणपती बाप्पाने आपल्या देवाने पायामध्ये घुंगरू बांधले, त्या घुंगरूमध्ये किती चाल आहेत, स्वर किती आहेत, हे तुम्ही मला सांगायचं. कारण आदिमाया तुम्हाला प्रश्न विचारते, आम्हाला तुम्ही विचारायचं नाही, लक्षात घ्या. हे तुरेवाले बुवा कलगीतुरा कशाला म्हणतात की पार्वतीने शंकराला प्रश्न विचारायचं, तोच बाळ आज घरामध्ये बसलेला आहे बुवा. म्हणजे तुमची झाडावरती काय, आम्ही काय, आमचा काय अभ्यास नाही कुठला, बरोबर ना? म्हणजे लांबोरी बुवानी गाणी रेकॉर्डिंग केली म्हणजे लांबोरी बुवा मोठा झाला. अरे आयुष्यामध्ये 17 वर्ष घासलीच नाही तुम्ही, कालचे शेमडी बुवा आहेत माझ्यासमोर. 2 वर्ष बारी करतात आता, करत नव्हते आणि टोपी घालायला सांगतात. अहो तो कोल्हापटे बुवा बोलला मला एकदा, त्याला सांगितलं, एकदा बोलला होता मला, मला बोलतो की ना तो धोकावरती असेल ओपन ना, तो बायकोची साडी घाल बोलला. आदरणीय सन्मान्य आमचे कोल्हापटे बुवा बंधू आहेत ते, पण बुवा तुम्ही नाही मला बोललात म्हणून तुम्हाला सांगतोय ऐका. काय गोष्टी आहेत त्या सांभाळून करायच्या असतात. मीही करतोय त्या लोकांना टिकवायची असेल तर, नाही तर तुमची सालपणा छाप काढीन, लक्षात घ्या. मी मोरे व म्हणतात नाद करू नका माझा. हा म्हणून हा गणाचा विषय सोडता, बुवांचा विषय गवळीचा. रेकॉर्ड ब्रेक केलंय त्यानं हाफ आणि फुलच्या गुन्ह्यात, बोलता ग्वाड तुम्ही लबाड, सांग कुठे ठेवलाय हा भांड.
पक्क आहे तर तुम्ही लबाड. पक्क म्हणजे मी पक्का, मी राधा आहे, मी मावशी आहे तुझी, पक्की आहेस तू ग लबाड. आणि एवढा शिकलाय बुवा, एवढा शिकलाय. My dear Sandy, I love you, I love you too. लय शिकलाय बुवा, लय शिकलाय, उत्तम शिकलाय. पक्क आहे तर तुम्ही लबाड, सांगा फोडू का तुमचं थोबाड. बोलले ना, बोलले काय, बोलले काय? अहो आवाज पाहिजे तुमचा. आता उत्तर बघा कसा, व्हेज आणि नॉनव्हेज मिक्सिंग आहे, mixing mixing mixing, veg non veg. हा, अरे ही लबाड मावशी हाय लय खवशी, डेंजर. अरे ही लबाड मावशी हाय लय खवशी, मकाना बसतोस का तिच्या मांडीवर? द्यायचं उत्तर मला बुवा तुम्ही आता. अरे ही लबाड मावशी हाय लय खवशी, का बसतोस तिच्या मांडीवर? बसल्यावरती लहान पोरगा आहे, शेंबडा पोरगा आहे, कृष्ण आहे, का धरतोस वरच्या दांडीवर? मोरीवा म्हणतात बुवा, अजून सांगतोय, शब्द जपून वापरतोय. का धरतोस वरच्या दांडीवर? मग ती मावशी म्हणते, ए काना एवढा लहान आहेस तू, मस्ती करू नको. का धरतोस वरच्या मांडीवर, मग मारीन तुझ्या मी तोंडावर. तोंडावर थोबाड बोलले ना, थोबाड. ए कान्हा, कानाची हिंमत झाली नाही अजूनपर्यंत आयुष्यामध्ये राधेला मारायची, मावशीला मारायची. हे सांगतोय बुवा तुम्हाला मी आज रंगमंची, थोबाड पडणार माझा. म्हणून काय म्हणतोय का, लबाड मावशी हाय लय खवशी, लबाड मावशी हाय लय खवशी, का बसतोस तिच्या तू मांडीवर, का बसतोस तिच्या तू मांडीवर, का पकडतो वरच्या दांडीवर, का पकडतो वरच्या दांडीवर, मग मारीन तुझ्या मी तोंडावर, का पकडतो वरच्या दांडीवर, मग मारीन तुझ्या मी तोंडावर.
मारीन तुझ्या तोंडावर,
अरे लबाड मावशी हाय लय खवशी, लबाड मावशी हाय लय खवशी, का बसतोस तिच्या तू मांडीवर, का बसतोस तिच्या तू मांडीवर.
सन्माननीय आमचे मित्रबंधू तुरवले शाहीर सीतपू आलेले आहेत, उठून गेले, त्यांचं नाव राहून गेलं चुकून. त्यांना सुद्धा मोरे बुवांचा मानाचा मुद्रा. बुवानी मला उत्तर दिलं, साप चुकीचं आहे बुवा, अजून अभ्यास करा, प्रयत्न करा. काही वेळा सांगितलेलं आहे, विषय हा माझा आहे, माझ्याकडे आताही पुरावा आहे, परंतु विश्लेषण करते वेळी अनेक.